एवढी बढाई करायची का? हाय एव्हरीवन, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ संध्याकाळी स्टार्ट केला आहे आणि काही गोष्टी आहे ज्या ठरवल्या आणि आता त्या आज मला काहीही करून कंप्लीट करायच्याच आहे. तर सगळ्यात पहिले इथे तूप बनवायला लावलेलं आहे. आणि त्यानंतर बनवायचे आहे शेंगदाण्याचे लाडू. इथे शेंगदाणे पण मी भाजते एका बाजूला. काय खाली उतर. हे पिटुकलं उंदीर आमचं कुठे पण चढतं. आता भरपूर काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि भरपूर असा पाऊस पडतोय, त्यामुळे बाहेर जायचा विषयच नाही.
पाऊस पडतोय, पाऊस.
पाऊस पडतोय ना. आणि तू काय खातोय? काय म्हणतात त्याला?
काजू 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 काजू.
काजू. काजू खातोय. आणि आम्ही शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत आत्ता. चला तर इथे सुरुवात केली होती संध्याकाळचीच आणि शेंगदाणे भाजायला घेतले. आता एका बाजूला एका ताटात तर भाजून झालेले होते, दुसरेही ठेवले, कारण की सोबतच शेंगदाण्याचा कूट आणि लाडू पण बनवायचे होते. दोन्हीसाठी वेगवेगळे मी भाजून घेतले आणि लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि ना काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला ठरवूनच कराव्या लागतात. म्हणजे आता चला हे काम आवरले म्हणून करू. किती दिवसाचं हे चाललं होतं की आता बनवते, हे करते, ते करते, पण असं काही झालं नाही. शेवटी मी ठरवलं की आज काहीही झालं तरी मला हे कामं करायचीच आहे. सोबतच तूप पण करायला घेतलं होतं. शिवांश बाजूला बसलाय, त्याची बडबड चालली आहे. त्याला मी 1 2 3 शिकवत होते आणि त्याला ते कॅल्क्युलेटरवरती दिसलं, त्यामुळे तोही इथे तेच करतोय. शेंगदाणे थोडेसे थंड होत आहे, त्यामुळे म्हटलं चला खोबऱ्याचा किस पण करून घ्यायचा होता. पावसाळा आहे आणि आपली मुलांचं स्कूल, आपली धावपळ, यामध्ये काय होतं ना आपल्याला घाईघाईमध्ये लसूण, खोबऱ्याचा किस, दाण्याचा कूट हे सगळं करायला खूप वेळ लागतो आणि आणखीन वेळ होतो.
की बऱ्याचदा आपल्याला.
तर इथं मी बसले होते, अनुही अभ्यास करतोय, शिवांशही बसलाय. शेंगदाणे तिकडे थंड होत आहे, तर म्हटलं चला तोपर्यंत त्याचा काय होमवर्क आहे तोही बघून घेऊ. आणि बसल्या बसल्या जे काही आपला खोबऱ्याचा किस करायचा होता, तर खोबऱ्याचा किस करण्यासाठी ना मी जे आपलं बटाट्याचं आपण चिप्स बनवतो त्याने मी आधी कट करून घेते छान, आणि त्यानंतर थोडेसे भाजले की मिक्सरला फिरवून छान असा खोबऱ्याचा किस, कारण की भरपूर प्रमाणात आमच्याकडे मसाल्याचीच भाजी असते, म्हणजे ग्रेव्हीचीच असो कुठलीही असली तरी ग्रेव्हीचीच भाजी असते आणि त्यासाठी हे मला कायम लागतं. आणि पावसाळ्यामध्ये खोबरं बऱ्याचदा खराब होतं, त्यामुळे ते थोडंसं भाजून घेतलं ना की छान वाटतं. तर इथे त्यांचा होमवर्कही चालू होता, शिवांशी बाजूला बडबडही चालू होती. हे सगळं करत आजचा आपला व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
बच्चा है ये, छोटा सा बच्चा है ये, स्कूल में जाता है, पढ़ाई करता है.
मी करत.
तर बघा, हा आहे शिवांश आणि तो स्कूलला जातो आता, हो ना?
हा.
आणि काय करतो स्कूलमध्ये?
मड्ड.
आ?
मज्जा.
मज्जा करायला जातो का?
मज्जा.
आणि स्टडी कोण करतं?
ते मुलं.
तू नाही करत?
मी नाही करत.
तू काय करतो?
पडतो पडतो.
फक्त आ?
पडतो.
पढाई करतो ना, म्हणजे त्याला स्टडी म्हणता ना.
पडतो पडतो फक्त.
पडतो तू स्कूलमध्ये?
हा.
लागलं का तुला मग?
नाही.
मग
फक्त पण नाही लागत ते.
मग तिथं 1 2 3 बोलून दाखव ना छान, तुला येतं ना?
1 2 3 4 5 6 7 8 9 14 16. अजून काय? हाय.
9 नंतर 10, 14 16 कुठून आलं?
हे बघा आता. मला हे सगळं करायचं मला आणि हे पण आणि हे पण करायचंय.
एवढी पढाई करायची आहे का?
हा, हे पण करायचं मला.
हा, क का की.
1 2 3 4 5 6 7 8 9 14 16 9.
पोयम पोयम कोण बोलणार?
मला नाही ती पोयम.
नाही येत का? चला आता भरपूर बडबड झाली आहे, शेंगदाणे थंड झाले, आता खोबऱ्याचा किस भाजून घेते. आणि तुम्हाला जसं बोलले ना की आता ठरवलेली कामं आहे, तर आज ठरवलेली कामं आधी करून घ्यायची आणि त्यामुळे मी जेवणाचा मेनूही बदलला. म्हटलं झटपट आता फक्त मसाले भात करून घेणार होते. त्याचबरोबर या सगळ्या गोष्टीही माझ्यासाठी करणं खूप गरजेचं होतं. पेंडिंग गोष्टी राहिल्या. आणि इकडे याचं बघा अजिबातच ऐकत नव्हतं, एवढा त्रास देतो ना तो की दिवसभर त्याची बडबडही इतकी होते की असं वाटतं कधी आता तो शांत झोपेल. चला इकडे तूपही छान तयार झालं होतं आणि बघू शकता तुपाचा कलर किती मस्त आलेला आहे. चला शेंगदाणे थंड झाले आणि शेंगदाणे बारीक करण्या म्हणजे त्याची सालं काढण्यासाठी ना एक खूप मस्त अशी ट्रिक्स आहे. कोणताही एक कपडा घ्यायचा, त्यावरती दाणे टाकायचे, थंड झालेले असतात आणि खलबत्ता किंवा कोणताही तुम्ही असं जड भांडं घेऊ शकतात आणि त्याने त्याला थोडंसं प्रेस करायचं, अजिबात काही त्याचा कूट वगैरे होत नाही आहे. खूप वर्षापासून आम्ही असंच करतो, सासूबाईंची माझी ही ट्रिक आहे. त्यांच्याकडे ना अशा बारीक सारीक खूप गोष्टींच्या ट्रिक्स असायच्या आणि त्यामुळे त्यांचं कामही सोपं व्हायचं. सो तीच ट्रिक मी इथे फॉलो केली. छान असे दाण्याचा कूट काढण्यासाठी, सालं काढण्यासाठी तर अशा पद्धतीने ना भरपूर असं सालं छान निघतात. आणि सगळ्यात महत्त्वाची खाली जो कपडा घेतला आहे त्यावरच आपण त्यातलं साल जे आहे ना ते पाकडून घेणार आहोत, म्हणजे आजूबाजूला काही कचरा होत नाही, तिथल्या तिथंच या गोष्टी क्लीन केल्या जातात आणि अजिबात घरातही पसारा होत नाही. आणि शिवांशची इथं लुडबुड तुम्ही बघू शकतात, माहीत नाही पण आज काय झालं की त्याने आज पूर्ण दिवसभर मला त्रासच दिलेला होता.
आणि एवढ्या याच्यातूनही मी जे ठरवलं होतं ते काम मला आज कंप्लीट करायचंच होतं. म्हटलं आज काहीही झालं ना तरी मी जे ठरवलं की मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आणि ते माझ्याकडनं आज झालेच पाहिजे. मग रात्रीचं जेवण लेट झालं तरीही चालेल. चला आता यामध्ये सगळे दाणेचं जे होतं ना ते मी पाकडून घेते. आता प्लेट इथे छोटी झाली होती म्हणून मी दुसरी छोटी प्लेट घेतली आणि त्यामध्ये व्यवस्थित पाकडून छान अशी ही ज्या दाणे आहेत ना ते व्यवस्थित निघालेले आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचे लाडू आपण का खातो? शेंगदाणे आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं. मुलांच्या रक्तवाढीसाठी आपल्याला या गोष्टी त्यांना देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे घरगुती बनवणं आणि पाक बनवा इतकं सगळं करायचं, त्यापेक्षा म्हटलं चला थोडेसे वेगळ्या पद्धतीचे इथे छान असे दाण्याचं सालं निघालेली आहे आणि तुम्ही कचरा बघू शकता, तो सगळा हे जे मी खाली कपडा टाकलेला होता ना त्यावरती आहे. त्यामुळे आजूबाजूला पसारा होण्याची झंझटच इथे संपली. चला आता शेंगदाण्याचं करायचं आहे, पण त्याआधी हे खोबरं भाजून घेतलं होतं, तेही थोडंसं थंड झाले, त्यामुळे त्याचाही बारीक किस करून आधी ठेवते, जेणेकरून मला इतर वेळेस ते सोपं जाणार आहे. तर अशा प्रकारे ना खोबऱ्याचा किस मी बनवून ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला 15-20 दिवस आरामात जातो. आणि मसाल्याच्या भाज्या आपल्या असतातच, त्यामुळे त्या लागणारच आहे. चला त्यानंतर ना खोबऱ्याचा किस केला आहे आणि इकडे जे शेंगदाणे ते दोन याच्यामध्ये मी ठेवले होते. एक तर शेंगदाण्याचा कूटही लागतो, पावसाळा आहे, कधी लाईट जाईल, कधी आपल्याला काय बनवावं लागेल सांगता येत नाही, त्यामुळे ही एक गोष्टही ती मला करून ठेवावीच लागते. आणि त्याचबरोबर टिफिनच्या भाज्या असतात, आपल्या सुक्या भाज्या असतात आणि बऱ्याचदा आपण त्यामध्ये दाण्याचा कूट वापरत असतो. सो हेही खूप महत्त्वाचं काम होतं. तर मला त्यामुळेही भरपूर अडचण येत होती. म्हटलं चला आज तेही करून ठेवूया, त्यामुळे दाण्याचा कूटही इकडे करून ठेवला. आणि जसं आम्ही नाशिकमध्ये राहतो, नाशिक भागामध्ये भरपूर प्रमाणात शेंगदाण्याच्या भाज्या केल्या जातात, त्यामुळे आपल्याला शेंगदाणे हे लागतातच.
तर बघू शकतात अशा पद्धतीने मस्त असा डबा भरून मी आता ठेवलेला आहे, जेणेकरून मला 8-10 दिवस तरी टेन्शन नसणार आहे. सो हेही काम झालं आणि आता फायनली आपल्याला बनवायचे आहे लाडू. लाडूसाठी आता हे जे आधी मी दाण्याचा कूट बनवला तो जरा बारीक बनवला, कारण की भाजीमध्ये वगैरे टाकावा लागतो. आणि हा जो दाण्याचा कूट आहे तो थोडासा जाडा वगैरे असं जाड भरड जशी असते ना त्या पद्धतीचा बनवणार आहे. एकदम पीठ पण नाही का जेणेकरून ते आपल्याला लाडू खाताना पीठ लागेल. सो एकदम बघू शकतात चालू बंद करत असं जाड भरडसारखं मी इकडे दाण्याचा कूट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर गूळ घ्यायचा आहे. सो आता रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतेच. पाकातला बनवण्यापेक्षा ना म्हटलं चला असं बनवूया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे लाडू बनवते मी अनुसाठी. त्याच्यामध्ये ना बरंच रक्ताची कमी आहे, त्यामुळे त्याच्या रक्तवाढीसाठी ह्या गोष्टी सगळ्या, जसं की तुम्हाला काळे मनुके पण मी त्याला आता खायला देते आणि गूळ शेंगदाणे असंही खाऊ शकतो, पण त्याचं असं आहे की थोडासा आहे दातांचा प्रॉब्लेम. आणि आता जसं मुलं तिसरी चौथीनंतर त्यांचे दात तर पडायलाच लागतात, थोडीशी किडलेली आहे, त्यामुळे त्याला ते खातानाही जरा अडचण होते. मग म्हटलं की त्याच्यासाठी बारीक असं हे वेगळ्या पद्धतीचे लाडू बनवूया, जेणेकरून त्याला खातानाही त्रास होणार नाही. पाकातलं बनवायला गेलं की ते थोडे कडक होतं, तर हे खूप मऊ आहे, म्हणजे म्हातारी माणसंही घरातली हे लाडू खाऊ शकतात. जर तुमच्या घरातही असेल ना तर तुम्ही नक्की बनवा. आता उपवास पण आहे आषाढी एकादशी, त्यासाठीही हे लाडू नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तर गूळ पण मी मिक्सरला फिरवून घेतला. 2 चमचे साजूक तूप यामध्ये वापरलं, जे की आत्ताच बनवलेलं होतं. आणि छान एकजीव करून घेतल्यानंतर असे छोटे छोटे लाडू मी वळून घेतले. तर मी त्याला सकाळी देऊ शकते, टिफिनमध्ये देऊ शकते. सो अशा पद्धतीने ना लहान मुलांना. आणि इथे ही एवढी बडबड चाललेली आहे, तर त्याचं असं म्हणणं आहे की मलाही लाडू बनवायचा आहे आणि तोही मला हेल्प करणार आहे. सो चला आता तुम्ही पुढे बघा तो काय करतोय आणि काय करतोय. चला या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींना आपण मुलांना खायला देऊ शकतो आणि त्यांची काळजी. स्कूल म्हटलं की त्यांचं दिवसभर स्कूल, ट्युशन, त्यामुळे त्यांचं खाणंही व्यवस्थित नसतं. म्हणजे मी तरी आता असं ठरवलं आहे की टिफिनला पण जे काही आहे ते हेल्दीच देणार आणि इतर वेळेस पण जे काही आहे ते त्या भाज्यांमधून वगैरे रक्तवाढीसाठी. आणि मेन म्हणजे त्याचा ब्लड ग्रुप पण ओ निगेटिव्ह आहे आणि ओ निगेटिव्ह हा फार रेअर असतो की ज्यांना रक्ताची कधी गरज असेल तर ते लवकर मिळत पण नाही. सो इतकं सगळं होण्यापेक्षा ना आपण आपली काळजी घेतलेली बरी. म्हणून त्याचे रक्त जे कमी आहे ते वाढवण्यासाठी आता या घरगुती काही गोष्टी आहे ना त्या इथे चालू केलेल्या आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाडूची रेसिपी ही आवडली असेल तर नक्की तुम्ही घरी बनवून बघा. तुमच्या घरातल्या छोट्या मुलांना, म्हाताऱ्या माणसांसाठी छान असा बेस्ट ऑप्शन आहे.
तर मस्त असे लाडू रेडी झाले. डबा भरून मी छोटासाच बनवले सुरुवातीला, त्यांनी तेवढे फिनिश केले पाहिजे. सो डबा किचनवर ठेवणार, येता जाता मुलांना वाटलं तर ते खाऊ शकतात. आणि हो, त्यानंतर आणलेला होता गवती चहा. आणि गवती चहा म्हटलं की पाऊस आणि गवती चहा खूप मस्त आहे, कारण की गवती चहाचा चहा खूप सगळं खूप छान लागतो. सगळं आवरलं होतं आणि आता झोपायचंच तयारी होती, तर त्याआधी मला हे काम आठवलं आणि म्हटलं चला एकदा आपण हे एकदा करून घेऊया. त्यामुळे आता इथे गवती चहा व्यवस्थित कट करून फ्रीजमध्ये ठेवणार, जेणेकरून आठवडाभर तरी जाईल. मस्त असा चहा होतोय.